नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे ऐकावे तरी कोणाचे. ऐकावे तरी कोणाचे. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. एका गावात एक परीट होता, त्याचे नाव गंगाराम. त्याला एक मुलगा होता, त्याचे नाव महादेव. हे बापलेक दोघे मिळून काम करत. ओझी वाहण्यासाठी त्यांनी एक गाढव पाळले होते. गाढवावर ओझी लादून ते कधी नदीवर जात तर कधी बाजारहाट करण्यासाठी तालुक्याच्या गावी जात. एकदा काय झाले, बाजारहाट करण्यासाठी ते निघाले तालुक्याला. ओझे वाहून आणण्यासाठी त्यांनी गाढवालाही बरोबर घेतले. जाताना काही ओझे नव्हते. त्या दोघांबरोबर गाढव रिकामेच चालले होते. त्यांना पाहून एक जण म्हणाला, काय गंगाराम, असे चालत काय निघालात? कोणीतरी बसा की त्या गाढवावर. त्या माणसाचे म्हणणे गंगारामला पटले. तो आपल्या मुलाला म्हणाला, महादू, तू बैस गाढवावर. महादू म्हणाला, मी चालेन, तुम्ही बसा. यावर गंगाराम बोलला, अरे तू लहान आहेस, तू बैस, मी चालेन. वाटल्यास थोड्या वेळाने मी बसेन, मग तू चाल. बरं. वडिलांचे ऐकून महादेव गाढवावर बसला. गंगाराम मागून चालत राहिला. वाटेत एक जण महादेवाला म्हणाला, काय रे पोरा, तुला काय अक्कल आहे की नाही? आपल्या बापाला चालायला लावतोस तू आणि आपला खुशाल बसला आहे गाढवावर. त्या माणसाचे हे बोलणे महादेवच्या मनाला लागले. गाढवावरून खाली उतरत तो वडिलांना म्हणाला, बाबा, तो माणूस बोलतो तेच बरोबर आहे, तुम्ही बसा, मी चालतो. मुलाने आग्रह केल्यावर गंगाराम गाढवावर बसला. महादेव पायी निघाला. एवढ्यात आणखी कोणीतरी ओळखीचे भेटले. ते हसून बोलले, काय गंगाराम हे, अरे बाप आहेस का कोण? मुलाला पायी चालवतोस आणि स्वतः खुशाल गाढवावर बसून आरामात निघाला आहेस. अरे मुलाबद्दल काही माया? हे ऐकून गंगाराम चांगलाच खजील झाला. मग करावे तरी काय असा त्याला प्रश्न पडला. एकदम त्याच्या मनात आले, आपण दोघेही बसलो तर? तो म्हणाला, महादू, असे कर, तूही बैस माझ्या मागे. आपण दोघेही बसलो म्हणजे मग आपल्याला कोणी बोलणार नाही, कोणी नावे ठेवणार नाही. बैस बैस. मग दोघेही बसले गाढवावर. त्यांना वाटले आता आपल्याला कोणी बोलणार नाही. एवढ्यातच त्यांना काही लोक समोरून येताना दिसले. त्यातील एक जण म्हणाला, अरे अरे गंगाराम, काय रे हे? भीत भीत गंगारामने विचारले, काय झाले? चुकले काही आमचे?
लोक हसले. त्यातील एक जण म्हणाला, अरे तुम्ही माणसे आहात का गाढव? गंगाराम म्हणाला, असे काय केले आम्ही? अरे गंगाराम, एवढ्याशा या लहान गाढवावर कुणीतरी एकाने बसायचे का दोघांनी? तुम्हाला काही दयामाया आहे की नाही? हे ऐकून दोघेही खाली उतरले. ऐकावे तरी कोणाचे हेच त्यांना कळेनासे झाले. मग महादेव वडिलांना म्हणाला, बाबा, आता असे करूया, आपणच या गाढवाला पाठीवर घेऊन जाऊया. कपाळाला हात लावत गंगाराम म्हणाला, महादेवा, तरी लोक काय म्हणतील? अरे तुम्ही माणसे आहात का गाढव? तर मित्रांनो, ह्या धड्यातून काय शिकायला मिळाले? ऐकावे जनाचे, करावे मनाचे. त्यामुळे मित्रांनो, लोकांसाठी कितीही करा किंवा आपण कितीही चांगले काम करा, लोक आपल्याला विरोध किंवा आपली चूक नेहमीच काढणार. त्यामुळे मित्रांनो, लोकांचे ऐकल्यावर अशीच परिस्थिती होते जशी ह्या धड्यातील बापलेकाची झाली. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.